Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल अशी मी आशा करते. आजचा दिवस तुम्हाला आरोग्याचा, शांततेचा आणि सुखासमाधानाचा जावो अशी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, शिलाई मशीनचं चाक व्हील तर फिरतं आहे, मात्र मशीन काम करत नाही, वर्क करत नाही, अशा वेळेस काय करायचं. इथं तुम्ही पाहू शकताय मशीनचं मी व्हील फिरवत आहे, मात्र मशीन काम करत नाही आहे. ती टीप म्हणजे टीप देण्यासाठी जी सुई असते ते खालीवरती होत नाही आहे. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. जर चॅनलवरती नवीनच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण असेच महत्त्वाचे इम्पॉर्टंट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते. इथं तुम्ही पाहू शकताय मी अगदी दोरीसुद्धा फिरते, चाक पण फिरतं, खाली पॅन्डल फिरतं, परंतु टीप देण्यासाठी म्हणजे ती मशीन कामच करत नाही. आणि माझ्याकडे 2 in 1 पिकोफॉलची मशीन आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता मी मशीनला ऑइलिंग वगैरे सुद्धा व्यवस्थित केलेलं आहे. मेन कारण मी तुम्हाला सांगते, मशीनला ऑइलिंग हे केलंच पाहिजे आणि ऑइलिंग करून पण जर प्रॉब्लेम आला तर हे सोल्युशन तुम्हाला वापरायचं आहे, म्हणजेच यूज करायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय मी चाक फिरवत आहे, मात्र पुढं जे मशीन आहे ते वर्क करत नाही, काम करत नाही. तर अशा वेळेस काय करायचं आहे, हे जे चाकातील वरती सर्कल आहे ना, गोल सर्कल, हे लूज झालेलं असतं. हे लूज का होतं, याच्यामध्ये धूळ वगैरे अडकलेली असते, त्यामुळे ते लूज होतं. इथं तुम्ही पाहू शकता आता मी धूळ वगैरे पुसून घेतलेली आहे. तुम्हाला थोडंसं चाक असं लूज करायचं आहे, म्हणजे हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यात धूळ वगैरे असेल तर ती ही होते, बाजूला सरते. आणि ऑइलिंग करत जर राहिला ना तुम्ही, तर ऑइल काय करतं, वेळच्या वेळेला म्हणजे असं धूळ खेचून घेतं आणि त्यामुळे तुमचं मशीन वर्क करतं. आता तुम्हाला काय करायचं आहे, हे सर्कल व्यवस्थितरित्या बसवून घ्यायचं आहे. सुरुवातीला बसवताना थोडासा त्रास देतं, जेणेकरून ती मशीन पूर्ण काढून मगच बसवायचं असतं. मात्र मी तुम्हाला आहे असंच पाट्यावर ते म्हणजे दाखवत आहे, त्यामुळे ते बसवायला मला थोडं त्रास देत आहे. परंतु काही नाही प्रॉब्लेम, इतकं काही नाही होत. 2-3दा जर तुम्ही असं अटॅच केला तर मग ते होऊन जाईल. आता इथं तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला बसवून दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे साफ करून मग बसवायचं आहे. आता तिकडच्या बाजूला तुम्ही पाहू शकता मशीन वर्क करत आहे. तर एव्हरीवन, तर अशा प्रकारे तुम्हाला जर मशीनचं म्हणजे मशीन काम करत नसेल तर अशी सेटिंग करून तुम्हाला तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. तर I hope तुमचा सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला भेटलं असेल अशी मी आशा करते. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जाता जाता लाईक पण करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, कारण मी असेच व्हिडिओ बनवत असते. चला भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.